कोणी लाईक डन केलं धन्यवाद. कमेंट करा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. सीसीला थांबवू नका, कमेंट करा पटपट. लाईव्ह बंद का केलं होतं दादा? एक फोन आला होता, फोन श्रीधर दादा, फोन आला होता एक अर्जंट, त्याच्यामुळं लाईव्ह बंद करावी लागली. मग झाले का जेवण दुपारचे सगळ्यांचे? मोबाईल जरा हलतोयच, आपल्या हातात मोबाईल आहे. दोघी ताई ताई सेम टू सेम दिसत आहे. कोणच्या होत आहे दादा? कोणच्या ताई ताई सेम टू सेम दिसायला लागल्या तुम्हाला? हो श्रीधर दादा. चला कमेंट करा पटपट. गायब झाले का काय सगळे सीसीवरचे?
तुमच्या मोठ्या ताई हो हो ते वय दिसतात जरा दोघी जणी सेम सेम. सगळेजण तशीच म्हणतात आम्हाला. तुम्ही दोघी सारख्याच दिसतात म्हणतात. चला कमेंट करा पटपट. सी सीवरचे कमेंट करा सगळेजण. कुठं गायब झाले सगळे? दोन नंबर लाईक केला आहे. बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद दादा धन्यवाद. चला कमेंट करा बाकीच्यांनी पण. श्रीधर दादा, तुम्ही माळी दादाच्या गावातला आहेत असं समजलं आम्हाला तर. हो का, बरं बरं. नाही, बापू दादा काल म्हणले ना की माळीदादाच्या गावचे तर श्रीधर दादा म्हणून म्हणलं. धरमवीर दादा म्हणते आता काय काय आहे शेतामध्ये? आता बघा हे कांदा पेरलेत. दिसतेत का छोटी छोटी कांदा पेरलेत. परत राजमा आहे, डुबायला चालू आहे सध्या राजमा. राजमा आहे, गहू, ज्वारी, हरभरा थोडासा पेरलाय खायापुरता. हम्म. धन्यवाद.
ताई लाईव्ह बंद केला आहे. ताईचं लाईव्ह बंद केला आहे. कोणाचं लाईव्ह बंद केलंय म्हणला श्रीधर दादा? मला काय समजलं नाही काय म्हणलात ते. खरबुजाची लागवड करतात का तुमच्याकडे? नाही हो दादा, खरबूज लावित नाहीत किंवा बघा आमच्याकडं. टरबूज लावतात बघा कुणी कुणी, पण आमच्या आसपास खरबूज कुणी लावित नाही. टरबूज लावतात थोड्याफार प्रमाणात, पण खरबूज काय कुणी लावलेलं नाही बघा अजून तर. तुमच्या इकडे करतात काय म्हणा लागवड त्याची? तुमची I D दिली होती की तुमच्या मोठ्या ताईला? हां, दिली होती, दिली होती. सकाळी घेतात ते लाईव्ह. चला कमेंट करा पटापटा. कुठं गायब झाले सगळे? गाव कोणतं आहे तुमचं? धाराशिव आहे दादा, धाराशिव. आम्ही धाराशिवकर आहेत.
आम्ही पण धाराशिव जिल्ह्यात आहोत बर का. लांबचे नाही. धाराशिव खूप डेंजर आहे. नाही दादा, धाराशिव डेंजर काय झालं? धाराशिवला डेंजर असायला काय झालं हो? नाही धाराशिव डेंजर दादा. बघा आपला राजमा आलाला. हाय दादा, हाय. अमर दादा हाय, हॅलो, नमस्कार. झालं का जेवण दुपारचं वगैरे? चहा पाणी नाश्ता झाला का सगळ्याचा? नमस्कार. काय आहे ते पेरलेलं? राजमा आहे, राजमा. हाय दराडे अमर. अमर दादा नमस्कार. दाजी कुठे गेले ताई? दाजीचं काम चालू आहे, डुबायला चालू आहे दाजीचं. राजमा डुबतेत. चला कमेंट करा सीसीवरचे सगळे पटपट. झालं का चहा पाणी सगळ्यांचं? चला कमेंट करा सीसीवरचे सगळेजण.
आमचा राजमा फुलात आहे, रान सगळं चाकलं आहे, गुडघ्याला लागतंय. होय, आमचा जरा उशिरा पेरलेला आहे की. ओला दुष्काळाचे पैसे आले का तुमच्या तालुक्याला? आलेत आलेत, पण आम्हाला नाहीत आले. सगळ्याला आले पण आम्हाला नाहीत आले. अमरदादा गेलात का काय? हाय नमस्कार करून गेलात का काय फक्त रिटर्न? काय चालू आहे शेतात? शरद दादा काय नाही बघा, धन लावती थोडं, पण जरा ऊन लागायले म्हणून बसली सावलीला. धने लावायला चालू आहेत धने. बघा आपला राजमा. हळद वगैरे नाही का? नाही की हळद आपण लावित नाहीत, खायापुरती लावतो, थोडीशी लावली खायापुरती घरी. शेळ्या किती आहेत? शेळ्या लय नाहीत हो, दोन चारच आहेत. तीन शेळ्या आणि चार पाच पिल्ली आपल्या अशा आहेत, जास्त नाही. राजेश दादा नमस्कार. गाव कोणतं आहे? धाराशिवकर आहेत आम्ही दादा, धाराशिवकर. धाराशिवकर आहेत. शेती किती आहे तुम्हाला? चार पाच एकर आहे दादा, जास्त नाही, चार पाच एकरच आहे.